नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या गुरुवार आणि nifty ची एक्सपायरी आहे, तर आपण बघूया की अगोदर nifty चे इथे ॲनालिसिस करूया आणि बघूया की आपण कशा पद्धतीने ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. आज काय झालं मित्रांनो, या ठिकाणी जे आहे मार्केटमध्ये जो की कालचं एक सपोर्ट ट्रेड लाईन या ठिकाणी जात होते, ह्या ट्रेड लाईनचा जसं इथे मॉर्निंगमध्ये मार्केट ओपनिंगमध्ये जसं इथे ब्रेकडाऊन झाला तसं मित्रांनो इथे आपल्याला एक सिग्नल भेटला की डाऊन साईडला जायला पाहिजे. या ठिकाणी जर आपण पुटमध्ये प्लॅन केला तर हे पूर्ण मार्केट मित्रांनो बघताय साईडवेज मार्केट झालेलं होतं आणि ह्या मार्केटमध्ये फक्त प्रीमियम हा वीस ते पंचवीस पॉईंट इथे वाढलेला आहे. फक्त ह्या कॅन्डलमध्ये प्रीमियम जास्त वाढला आणि हे क्लासला इथे प्रीमियम वाढलेला आहे, ह्याच्यामध्ये प्रीमियम कुठेही वाढलेला नाही. तर आपण बघूया की उद्या आपण काय करायचं. उद्या एक्सपायरी आहे nifty ची, त्या अगोदर आपण बघूया की एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट बघूया की काय सांगतो की या ठिकाणी चार्ट सांगत आहे की या ठिकाणी मार्केट काय आहे डाऊन साईडला जात आहे आणि या ठिकाणी जो महत्त्वाचा सपोर्ट आहे त्या ठिकाणी येऊन मार्केट इथे थांबलेला आहे, बरोबर. या ठिकाणी एक्झॅक्ट जो महत्त्वाचा सपोर्ट आहे या ठिकाणी वन डेच्या टाईम फ्रेमवरती तिथे येऊन थांबलेला आहे. आता आपण काय करूया, ह्याला पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती करूया आणि बघूया की कशा पद्धतीने आपण उद्यासाठी या ठिकाणी लेवल काढू शकतो. आपल्या लेवल जर मित्रांनो आपल्याला प्रॉपर सेटअप भेटला तर या ठिकाणी छानपैकी ट्रेड भेटू शकतो एक्सपायरीचा. जर सेटअपच्या विरुद्ध जर इथे मार्केट या ठिकाणी ओपन होत आहे किंवा आपल्या अगेन्स्ट आपला जो प्लॅन आहे त्याच्या अगेन्स्ट जर इथे ओपन होत आहे तर आपल्याला थांबायचं आहे, लगेच इथे घाई करायची नाही. आता या ठिकाणी चार्ट थोडा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण लहान करूया आणि इथे बघूया मित्रांनो की जे महत्त्वाचा जो या ठिकाणी सपोर्ट आहे, बघता तुम्ही या ठिकाणी सपोर्ट घेतला, इथे आपण जे एक ट्रेड लाईन ड्रॉ करूया, ठीक आहे. सपोर्ट ट्रेड लाईन ही जी रेंज आहे ना मित्रांनो बघताय तुम्ही, हे बघा इथनं तुम्हाला मी समजावून सांगतो की कशा पद्धतीने इथे काम केलेलं आहे. ही रेंज खूप महत्त्वाची आहे. आता इथे काय झालेलं होतं मित्रांनो, या ठिकाणी जे आहे मार्केटने काय केलं, इथे जे आहे रेजिस्टन्स मार्केट या ठिकाणी रेजिस्टन्स घेत होतं. मार्केट काय झालं, इथे गॅप अप ओपन झालं आणि या ठिकाणी मार्केटने काय झालं, या ठिकाणी हा जो रेजिस्टन्स घेत होतं हा ब्रेक केला, इथे डाऊन साईडला सपोर्ट कन्वर्ट झाल्यानंतर ब्रेक केला आणि डाऊन साईडला एक फॉल आलेला आहे. अगेन या ठिकाणी सपोर्ट घेऊन मार्केटने इथे रेजिस्टन्स फेस केला, रेजिस्टन्स जसा ब्रेक केला या ठिकाणी रिटेस्ट केला, अपसाईड या ठिकाणी मुवमेंट दिलेली आहे. आणि आता परत मित्रांनो nifty जे आहे मेजर जो या ठिकाणी आता रेजिस्टन्स होता तो सपोर्टमध्ये कन्वर्ट झालेला आहे, तर या ठिकाणी सपोर्ट घेत आहे. जर या ठिकाणी मित्रांनो उद्या उद्याची आपली कंडिशन हीच राहणार आहे की जर या ठिकाणी एकवीस हजार जवळपास सहाशे ते ही जे एकवीस हजार जवळपास पाचशे ही जी एक शंभर पॉईंटची रेंज आहे, ह्याच रेंजमध्ये जर मित्रांनो nifty ची ओपनिंग झाली या ठिकाणी मार्केट हे साईडवेज ओपन होऊन मित्रांनो जर या ठिकाणी कमीत कमी अर्धा एक तास या ठिकाणी साईडवेज या ठिकाणी राहून जर डाऊन साईडला इथे ब्रेक दिला तर या ठिकाणी ज्या मित्रांनो जबरदस्त एक मुवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते, जी की जवळपास एकवीस हजार तीनशे ते जवळपास एकवीस हजार हे जे आहे ना दोनशे तीसपर्यंत हे डाऊन साईडला इथपर्यंत मार्केटला घेऊन येऊ शकते. जर अपसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी हा छोटा रेजिस्टन्स आहे सहाशे सत्त्याऐंशी हा रेजिस्टन्स आपल्याला पाहायला भेटेल. त्याच्यानंतर सेकंड रेजिस्टन्स जो आहे या ठिकाणी एकवीस हजार जवळपास आठशेची रेंज आहे. हा रेजिस्टन्स इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. तर ही रेंज काय करूया आपण इथे ड्रॉ करून घेऊया, कारण उद्याचा सेटअप खूप छान इथे भेटू शकतो आपल्याला जर मार्केट हे फ्लॅट ओपन झालं तर. फ्लॅट म्हणजे जिथे क्लोजिंग झालेलं आहे त्याच रेंजमध्ये जर ओपन झालं मार्केट तर या ठिकाणी छानपैकी ट्रेड इथे आपल्याला पाहायला भेटू शकतो. ठीक आहे, ही जी रेंज आहे ना मित्रांनो, ही बघा, ही रेंज खूप महत्त्वाची रेंज आहे. तुमचं जो चार्ट आहे ना त्याच्यावरती देखील ड्रॉ करून घेऊ शकता. प्रिव्हियसला इथेच मित्रांनो रेजिस्टन्स घेऊन डाऊनफॉल आलेला होता. अगेन या ठिकाणी ब्रेकआउट दिला, अपसाईड मुवमेंट भेटली. अगेन मार्केट मित्रांनो त्याच रेंजमध्ये आलेलं आहे, जे की ह्या रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करायचा नाही. ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर वेट करायचा. अपसाईड ब्रेक दिला तर कॉलसाठी प्लॅन करू शकतो, डाऊनसाईडला ब्रेक दिला तर पुटसाठी इथे प्लॅन आपण करू शकतो. तर शक्यतो मित्रांनो मार्केट हे या ठिकाणी एकदम डाऊन फ्लोमध्ये फ्लोमध्ये आहे मित्रांनो मार्केट. तर या ठिकाणी जर फ्लॅट ओपन होऊन जर इथे डाऊनसाईडला ब्रेक दिला आणि खाली जर कॅन्डल क्लोज झाली तर इथे आपण पुटसाठी प्लॅन करू शकतो, जे की आपले डाऊनसाईडला टार्गेट या ठिकाणी राहणार आहे. जे की पहिले टार्गेट आहे मित्रांनो तुम्ही बघू शकताय, जे की ही रेंज आहे जवळपास एकवीस हजार या ठिकाणी जवळपास चारशे किती आहे एक्झॅक्ट जर म्हटलं तर चारशेची लेवल आहे. हे आपल्या डाऊनसाईडला पहिले टार्गेट इथे भेटू शकतं. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून आपण इथे पाहत आहोत. सेकंडच्या टार्गेटचा इथे आपण विचार केला तर सेकंड टार्गेट जे आहे मित्रांनो या ठिकाणी ही जी रेंज आहे ना जवळपास तुम्ही बघू शकता एकवीस हजार जवळपास तीनशे तीसची लेवल आहे. तर हे दोन टार्गेट इथे आपण घेऊन nifty मध्ये जाऊ शकतो. जर खूपच मोठा गॅप डाऊन मार्केट ओपन झाले मित्रांनो तर या ठिकाणी देखील एक सपोर्ट आहे डाऊन साईडला, तो देखील आपण ड्रॉ करून घेऊया. जर खूपच मोठं मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं मित्रांनो तर आपल्याला वेट करायचा आहे सेटअपचा आणि त्यानंतर ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. डाऊन साईडला मित्रांनो हे आपल्याला टार्गेट भेटणार आहेत. अपसाईडला जर इथे विचार केला तर या ठिकाणी जे प्रिव्हियस या ठिकाणी जे हाय लागलेले आहे ते आपल्याला काय होणार आहे, हे बघा, हे पहिलं टार्गेट इथे आपल्याला अपसाईडला जे आहे मित्रांनो हे काय होणार, हे पहिलं टार्गेट इथे अपसाईडला होणार, जे की जवळपास तुम्ही बघू शकता एकवीस हजार सहाशे सत्तरची ही लेवल आहे, पहिलं टार्गेट होणार आहे. सेकंड टार्गेट म्हटलं तर या ठिकाणी एकवीस हजार जवळपास सातशे ऐंशीचं हे सेकंड टार्गेट इथे आपण अपसाईडला या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. तर या ठिकाणी सेटअप आपला तोच इथे कामाला येणार आहे आपल्याला. जर या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं तर हे डाऊनसाईडचे टार्गेट इथे आपल्याला पाहायला भेटू शकतात आणि जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईडला इथे ब्रेक दिला तर हे पहिलं टार्गेट आहे. सेकंड टार्गेट इथे जवळपास इथपर्यंत आपण एकवीस हजार सातशे ऐंशीपर्यंत इथे पकडू शकतो. जर खूपच मोठा गॅप डाऊन मार्केट झालं मित्रांनो तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी मार्केट गॅप डाऊन ओपन झालं या ठिकाणी तिथे वेट करायचं, मार्केट डाऊनला येता येऊ द्यायचं, कुठेतरी मार्केट सपोर्ट घेणार आणि जेव्हा बुलिश प्राईस ॲक्शन दिसेल तेव्हा इथे कॉलचा प्लॅन करायचा आहे. गॅप अप मार्केट ओपन झालं या ठिकाणी तर इथे मित्रांनो रेजिस्टन्स आपल्याला शोधायचा आहे, रेजिस्टन्सवरती इथे सेलचा इथे प्लॅन करायचा आहे. तर या तीन कंडिशन आहेत, फ्लॅट ओपन झालं तर काय करायचं, अपसाईडला ओपन झालं तर काय करायचं, गॅप डाऊन ओपन झालं तर काय करायचं, त्या कंडिशन इथे आपण यूज करून मार्केटमध्ये प्रॉफिट इथे बुक करू शकतो. तर nifty मित्रांनो उद्यासाठी खूप छान सेटअप आहे nifty मध्ये.
तर बघूया की जर फ्लॅट ओपन झालं तर छानपैकी ट्रेड इथे आपल्याला भेटू शकतो. तर बँक niftyमध्ये बघूया की काय आपण करू शकतो. बँक niftyचा चार्ट देखील इथे आपण एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती बघूया की इथे काय सांगत आहे. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती मित्रांनो बघताय तुम्ही या ठिकाणी जे आहे थोडं मोठा करूया. या ठिकाणी बाय बायर जे आहे तिथे ॲक्टिव्ह झालेले आपल्याला दिसत आहेत कॅन्डल स्टिकवरनं. पण तरीही मित्रांनो इथे आपल्याला कन्फर्मेशन बायसाठी तेव्हाच भेटणार आहे जोपर्यंत या ठिकाणी हे जे रेड कॅन्डल दिसते तुम्हाला, ह्या रेड कॅन्डलचा जो हाय आहे जवळपास अठ्ठेचाळीस हजार दोनशे तेवीसचा आहे, म्हणजे दोनशे तीसच्या वरतीच इथे आपल्याला बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत नो बुलिश ट्रेडचा इथे आपल्याला प्लॅन करायचा नाही. ठीक आहे, मार्केटने या ठिकाणी एक सपोर्ट इथे पकडलेला आहे. सपोर्टवरनं काय केलेलं आहे मित्रांनो बघते तुम्ही, एक इथे बुलिश कॅन्डल म्हणजे कलर जर इथे रेड असेल तर इथे बायर ॲक्टिव्ह झालेले आपल्याला दिसत आहेत की इथनं मा मार्केटला पुशवरती करण्यात येत आहे. ठीक आहे, आता हा जर हा आजचा जर हा इथे ब्रेक झाला तर कमी क्वांटिटीनं आपण एक कॉलसाठी प्लॅन करू शकतो. पण जर या ठिकाणी गॅप अप मार्केट ओपन झालं तर इथे आपल्याला काय करायचं आहे, अगेन तीच कंडिशन रेजिस्टन्स शोधायचा आहे आणि डाऊन साईडला मार्केट बघायचं की कशा पद्धतीने जात आहे. मार्केट जेव्हा वरती जातं तेव्हा मित्रांनो काय करतं, रेजिस्टन्स शोधत नाही, सपोर्ट शोधतं. आणि जेव्हा खाली पडतं तेव्हा काय करतं, रेजिस्टन्स या ठिकाणी शोधत असतं. तर इथे जे आहे आपण काय करूया, एक ट्रेड लाईन देखील इथे ड्रॉ करून घेऊया, जे की हे ट्रेड लाईन परफेक्टली आपल्याला इथे काम करताना इथे भेटू जात आहे. ठीक आहे, ही ट्रेड लाईन आपण उद्यासाठी इथे ड्रॉ करून घेऊया की जर ह्या ट्रेड लाईनच्या खाली जर इथे banknifty आपल्याला जाताना दिसत असेल, ठीक आहे, तरच इथे आपण पुटसाठी इथे प्लॅन करायचा आहे. ठीक आहे, ही जी रेंज आहे ना बघताय तुम्ही, हे देखील आपण ड्रॉ करून घेऊया जेणेकरून तुम्हाला समजेल की हे काय होणार आहे. ही जी रेंज आहे ना ही सपोर्ट रेंज आहे मित्रांनो. ठीक आहे, इथे जे काय होऊ शकतं, इथे जे मार्केट एक ब्रेकडाऊन देऊ, इथे एक इथे जर ब्रेकडाऊन दिला तर इथनं सपोर्ट घेऊन लगेच वरती जाऊ शकतं. तर आपल्याला वेट करायचा, हा जो सपोर्ट दिसतोय आपला हा सपोर्ट ब्रेक झाला पाहिजे, म्हणजेच जवळपास सत्तेचाळीस हजार चारशे तीसची लेवल आहे. हा ब्रेक झाल्यानंतर आपल्याला जे की डाऊन साईडला या ठिकाणी टार्गेट पाहायला भेटू शकतं, जे की जवळपास सत्तेचाळीस हजारचा एक सायकोलॉजिकल जो सपोर्ट आहे महत्त्वाचा, हे टार्गेट इथे आपल्याला जे की बँक niftyमध्ये पाहायला इथे भेटू शकतं. आणि अपसाईडचा जर इथे आपण विचार केला मित्रांनो तर अपसाईडला इथे आपण बघू शकतो की या ठिकाणी ही जी रेंज आहे एक महत्त्वाचा काय आहे, रेजिस्टन्स आहे. जोपर्यंत ह्या रेंजच्या म्हणजे अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या वरती जात नाही तोपर्यंत इथे आपल्याला कॉलचा प्लॅन करायचा नाही. ठीक आहे, ही जी रेंज आपल्याला पाहायला भेटते ना, ही रेंज काय मित्रांनो, ही पूर्णच्या पूर्ण ही रेंज आहे ना, ही पूर्णच्या पूर्ण एक रेंज काय होणार आहे हे बघा, ही जी पूर्णच्या पूर्ण रेंज आहे ना मित्रांनो, ही रेंज एक रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, ही एक रेंज रेजिस्टन्स आहे, तर इथे आपण ट्रॅप होऊ शकतो. तर इथे कमी क्वांटिटीने ट्रेड करायचा आहे, जोपर्यंत अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या वरती जाणार नाही तोपर्यंत कॉलचा इथे विचार करायचा नाही. या ठिकाणी ह्या रेंजमध्ये आपल्याला छोटे ट्रेड इथे भेटतील. जर आता banknifty देखील मित्रांनो या ठिकाणी गॅप अप ओपन झालं या ठिकाणी, तर इथे आपल्याला वेट करायचा आहे. मार्केट जर रेजिस्टन्स फेस करत असेल तर इथे आपल्याला सेलसाठी म्हणजे पुटसाठी इथे प्लॅन करायचा. अगेन ही ट्रेड लाईन आपलं इथे टार्गेट राहणार आहे.
ठीक आहे. जर गॅप डाऊन मार्केट ओपन झालं या ठिकाणी, डायरेक्ट गॅप डाऊन जर मार्केट ओपन झालं, मार्केट से काय म्हणतात सेंटिमेंट थोडं निगेटिव्ह दिखत दिसत आहे, तर डाऊनसाईडला जर गॅप डाऊन ओपन झालं तर इथे प्राइस ॲक्शन फॉलो करायची आहे. जर एखादी रेंज तयार केली, रेंजचा जर अपसाईडला ब्रेक दिला तर कॉलचा प्लॅन करायचा, डाऊनसाईडला जर ब्रेक दिला तर या ठिकाणी आपण पुढचा प्लॅन करू शकतो, पण कमी क्वांटिटीने. कारण काय मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मुवमेंट मिस केलेली आहे ते लोक काय करणार, या ठिकाणी मार्केट जसं खाली येईल तसं इथे बायचा इथे प्लॅन ते करणार. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं वेट म्हणजे वाट बघूनच इथे ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. तर मित्रांनो हे nifty आणि bankniftyचा आपण इथे आज ॲनालिसिस बघितला आहे, पण बँक निफ्टीपेक्षा niftyचा जो चार्ट आहे या ठिकाणी एकदम छान इथे जो आहे सेटअप आपल्याला दिसत आहे niftyमध्ये. आपण बघूया की उद्या आपण हे दोन्ही इंडेक्स जे आहे तुम्ही या ठिकाणी प्राइस ॲक्शन फॉलो करू शकता किंवा तुमचं जे इंडिकेटर आहे ते देखील वापरून तुम्ही फक्त लेवलवरती इथे ट्रेड करायचं आहे. niftyमध्ये मित्रांनो इथे आपल्याला जे छोटे छोटे टार्गेट भेटणार आहेत ते इथे आपण जर फ्लॅट ओपन झालं तर छानपैकी सेटअप आपल्याला पाहायला इथे भेटू शकतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. इथे देखील आपण काय करूया, या ठिकाणी जे आहे ट्रेड लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करून घेऊया, कारण ह्या ट्रेड लाईनचं कन्फर्मेशन आपल्याला इथे भेटलं पाहिजे. ह्याच्या खालीच आपल्याला पुढचा प्लॅन करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.